आता पुन्हा ऐकूया एक चित्रपट गीत. पुढ पुढील सादरीकरण हे आधुनिक मराठी चित्रपट संस्कृतीतील एक मधुर गीत आहे. अजय अतुल या संगीतकार जोडीने संगीतबद्ध केलेले निळकंठ मास्तर या चित्रपटातील सुप्रसिद्ध गायिका श्रेया घोषाल यांनी आपल्या सुमधुर आवाजात गायलेले हे गीत Adhir Man Zale आपल्यासमोर घेऊन येत आहे संस्कृती डिंगरे.
हॅलो. Adhir Man Zale मधुर घन आले, धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, अधीर मन झाले. धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, मधुर घन आले. मी अशा रंगाची मोतिया अंगाची केवड्या गंधाची बहरले ना, गावाच्या मोरानी रानाच्या मोरानी शिवारी साऱ्यांनी पाहिले ना. उठली रे फुल ही उठली रे, चाल रीत सुटली रे, निलाजरी झाले रे, अधीर मन झाले मधुर घन आले.
सोसला वारा मी, झेलल्या धारा मी, प्यायला पारा मी, बहकले ना गावाच्या पोरांनी, रानाच्या मोरांनी, शिवारी साऱ्यांनी पाहिले ना. आला रे काळजा घाला रे, झेलला भाला रे, गगन भरी झाले रे, Adhir Man Zale, मधुर गण आले. धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरी तुम्ही सुरेल धुंद स्वर हे आले, Adhir Man Zale.